मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, अमरावती ग्रामीणचा सर्वात जास्त अमरावती ग्रामीणला भरपूर कॉम्पिटिशन होती यावर्षी. तर हिचा कट ऑफ लागलेला आज संपूर्ण कट ऑफ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर पहा, आताच कट ऑफ लागलेला आहे. एकूण 198 जागेसाठी इथं भरती घेतली होती, हे सर्वांना माहीत आहे. आणि याचा कट ऑफ आज लागलेला आहे अमरावती ग्रामीणचा. तर 1:10 प्रमाणात, म्हणजे 1:10च्या रेशोने इथं क्वालिफाय केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेकरता. ठीक आहे. आणि जोग स्टेडियमवर ही भरती झाली होती. आता या मैदानी चाचणीच्या आधारे यांची कट ऑफ लिस्टसुद्धा लागलेली आहे. परंतु पहा, सर्व ओपनची किती लागलेली आहे, कास्टची, SCची किती आहे, SBC किती, सर्व यामध्येच पाहू आपण. संपूर्ण ही लिस्ट आहे, भरपूर मोठी लिस्ट आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिस्ट कोणती कॅटेगरीची, म्हणजे कोणत्या कॅटेगरीची कितीवर लिस्ट लागलेली आहे ते आपल्याला यामध्ये पाहायचं आहे. तर सर्वप्रथम पहा, हां, सर्वात प्रथम आपल्याला ओपनचा पाहायला लागेल, कट ऑफ लागला किती ओपन. ठीक आहे, ठीक आहे. पहा, यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23ची भरती होती ही. तर यामध्ये खुलाचा सर्वप्रथम विचार करू. सर्वसाधारणमध्ये ओपनचा कट ऑफ लागलेला आहे 41. ठीक आहे. आता ओपनमध्ये महिलाचा कट ऑफ आहे 40. ओपनचाच विचार करता आपण काय, खेळाडूचा आहे 37, प्रकल्पग्रस्त आहे 35, भूकंपग्रस्त आहे 26. ठीक आहे, 26 आहे, ते क्लिअर दिसत नाही आहे. माजी सैनिकाचा लागलेला आहे 41वर कट ऑफ अमरावती ग्रामीणचा. अंशकालीन आहे, इथं डॅश केलेला बहुतेक नसेल तिथं. पोलीस पाल्याचा लागलेला आहे 26 आणि गृहरक्षक दलाचा लागलेला आहे 34 कट ऑफ. ठीक आहे. आता हा झाला सर्वसाधारण ओपनचा. आता बघू आपण SCचा कट ऑफ. SCचा सर्वसाधारण कट ऑफ आहे 36, महिलांचा आहे 33, खेळाडूंचा आहे 26, प्रकल्पग्रस्त आहे 26, भूकंपग्रस्त नव्हते, आणि माजी सैनिकाचा लागलेला आहे SCचा 25चा कट ऑफ. ठीक आहे. नंतर पहा, गृहरक्षक दलाचा 26. नंतर आहे अनुसूचित जमाती म्हणजे ST category, याचा सर्वसाधारण कट ऑफ हा 36 लागलेला आहे. महिलांचा 36, खेळाडूंचा 26, प्रकल्पग्रस्त 30 आणि गृहरक्षक दलाचा 28 इथं कट ऑफ लागला होता.
नंतर पाहूया आपण विजा अ VJA. VJAचा कट ऑफ लागलेला आहे सर्वसाधारण 38, महिलांचा लागला होता 37. ठीक आहे. नंतर भजब NTB, NTBचा कट ऑफ आहे इथं. NTBचा विचार केला तर सर्वसाधारण कट ऑफ आहे 38चा, 38. महिलांचा 37 भरपूर लागलेला आहे, महिलांचा कट ऑफ 37. नंतर माजी सैनिकाचा 31 लागलेला आहे इथं, 31, 31 कट ऑफ. चला, खूप खूप अभिनंदन, 31वर कट ऑफ लागलेला आहे, 31 आहे भरपूर माजी सैनिकांना. नंतर भजक NTCचा कट ऑफ लागलेला आहे, NTC 38, महिलांचा 34 आणि माजी सैनिकांचा NTCमध्ये 30वरच कट ऑफ लागलेला आहे. चला, चांगली गोष्ट आहे, 30वर भरपूर माजी सैनिकांना पेपर द्यायला भेटणार आहे. सर्वसाधारण NTD, NTDचा कट ऑफ हा सर्वसाधारण 35, महिला 30, खेळाडू नाही आहे. माजी सैनिकांचा लागला होता 34चा. NTDमध्ये माजी सैनिकांचा कट ऑफ लागलेला आहे 34वर. ठीक आहे. नंतर बा विमा प्र SBC, SBCचा सर्वसाधारण कट ऑफ हा 36 लागलेला आहे, महिलांचा सुद्धा 36च आहे, म्हणजे भरपूर मोठी गोष्ट झाली ते. आणि माजी सैनिकांचा कट ऑफ लागला होता 34चा. ओके. नंतर ई माव इतर मागासवर्गीय OBCचा कट ऑफ सर्वात महत्त्वाचा आहे. OBCचा सर्वसाधारण अमरावती ग्रामीणचा कट ऑफ लागलेला आहे 37, महिलांचा 37, खेळाडू 26, प्रकल्पग्रस्त 28 आणि माजी सैनिकांचा लागलेला आहे 27मध्ये, म्हणजे भरपूर कमी कट ऑफ लागलेला आहे इतर मागासवर्गीयांचा, 27 कट ऑफ लागलेला आहे फक्त माजी सैनिकांचा आणि गृहरक्षक दलांचा 26. नंतर SEBC, SEBCचा कट ऑफ हा सर्वसाधारण 31चा लागलेला आहे, 31, महिलांचा 26, खेळाडू 31, प्रकल्पग्रस्त 26, माजी सैनिकांचा 31 कट ऑफ लागलेला आहे SEBC. चला, खूप खूप अभिनंदन, पेपर तर द्यायला भेटणारच आहे 31वर. गृहरक्षक दल आहे 30. नंतर पहा अमरावती ग्रामीणचा EWS cut off आहे, सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे 25चा EWS, महिलांचा 25, खेळाडू 25, प्रकल्पग्रस्त 25, म्हणजे सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे EWSचा. सर्वसाधारणसुद्धा 25 लागलेला आहे, म्हणजे भरपूर कमी लागला अमरावती ग्रामीणचा कट ऑफ यंदा. माजी सैनिकांचा सुद्धा 25वर आहे EWS आणि गृहरक्षक दलसुद्धा 25, म्हणजे खूप खतरनाक कट ऑफ लागलेला आहे. खूप म्हणजे अभिनंदनच आहे भरपूर विद्यार्थ्यांचा, चांगला कट ऑफ लागलेला आहे. आणि मेन म्हणजे ही संपूर्ण PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो, टेलिग्रामची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो मी.
आपल्या चॅनलचं नाव आहे पोलीस भरतीचे पोट्टे, किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ओके करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथून पूर्ण हे PDF घेऊन घ्या. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ही लिस्ट होती 2022-23 पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीणची लिस्ट लागलेली आहे आणि एकूण 198 जागांकरिता ही भरती घेण्यात आली होती. ठीक आहे, चला धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ आपण नवीन नवीन घेऊन येत असतो. आणि मित्रांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरतीच्या नोट्ससुद्धा आहे आपल्याकडे. 1000 प्रश्नांची जीकेची नोट्स काढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जीकेची नोट्स वगैरे पाहिजे असेल तर त्यांनी हा फोनपे नंबर आपला 9665006493 हाच फोनपे आहे आणि हाच व्हॉट्सअपसुद्धा नंबर आहे. याच्यावर तुम्ही 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवू शकता. जर तुम्हाला 1000 रुपयाची, सॉरी 1000 प्रश्नाची, रुपये 1000 नाही आहे, 1000 प्रश्नाची म्हणजे 150 रुपयाची फक्त 1000 प्रश्नांची नोट्स जर पाहिजे असेल तर हा नंबर आहे व्हॉट्सअप आणि हा फोनपे नंबरसुद्धा आहे. ठीक आहे मित्रांनो, चला धन्यवाद.